रसिक हो, Tulsi Ramayan आच्या गेल्या भागात आपण पाहिलं की मिथिलेत थोडेसे स्थिरावल्यानंतर लक्ष्मणाला मिथिला नगरी पाहण्याची इच्छा झाली. श्रीरामानी त्याची इच्छा जाणली आणि मग गुरुवर्यांची आज्ञा घेऊन ते दोघंही मिथिला नगरी पाहण्याकरता बाहेर पडले. अतिशय सुंदर अशी ती मिथिला नगरी पाहून Ram लक्ष्मण लुब्ध झाले आणि Ram लक्ष्मणांचं अतीव असं सौंदर्य पाहून आणि त्यांच्या पराक्रमाच्या कथा ऐकून मिथिलावासीही त्यांच्यावर लुप्त झाले. सायंकाळ झाल्यानंतर Ram आणि लक्ष्मण गुरुवर्यांपाशी परत आले आणि काही पौराणिक कथांचं श्रवण केल्यानंतर झोपण्याकरता निघून गेले. झोपेच्या अधीन होण्यापूर्वी बराच वेळ श्रीरामाने आपल्या गुरूंचे पाय चोरले आणि मग गुरूंची आज्ञा मिळाल्यानंतर ते आपल्या पथारीकडे गेले आणि आता लक्ष्मण श्रीरामांचे पाय चोरू लागला. श्रीराम त्याला वारंवार सांगत होते की लक्ष्मण आता जाऊन झोप रे, तरीसुद्धा त्यांनी ऐकलं नाही. शेवटी श्रीरामांचे पाय हृदयाशी धरूनच तो थोडासा लवडला. आणि आता पुढे अरुण शिखी बोलल्याचा ध्वनी कानी येताच लक्ष्मणानं जाणलं की रात्र सरली. तो उठला. ज्ञानी प्रभू श्रीरामही गुरुदेवांच्या आधी जागे झालेले होतेच. प्रातःकर्म आटोपल्यावर श्रीराम लक्ष्मणांनी स्नान उरकली. नित्याप्रमाणे गुरुदेवांच्या चरणी त्यांनी वंदन केली. गुरूंची आज्ञा घेऊन समययोग्य कामासाठी ते निघाले. फळं आणि फुलं आणण्याचीच ती वेळ होती. ते दोघे राजाचं उद्यान पाहण्यासाठी गेले. त्या उद्यानात सदैव वसंत ऋतूच बहरत होता. नाना प्रकारचे मनोहर वृक्ष तिथे उभे होते. त्यांच्यावर नाना रंगाच्या वल्लरी चढवलेल्या होत्या. लता मंडप सिद्ध केले होते. वृक्षांना नवी पालवी, फुलं आणि फळं अशी लगडली होती की त्यांचं ऐश्वर बघून कल्पतरुणीही लाजावं.
चातक, चकोर, कोकिळ, रावे इत्यादी पक्ष्यांचं कोजन तिथं चाललेलं होतं. मोर नाचत होते. उद्यानाच्या मध्यभागी एक जलाशय होत्या. त्याच्या पायऱ्या विविध रंगांच्या रत्नांनी मढवलेल्या होत्या. त्या जलाशयातलं पाणी अतिशय स्वच्छ होतं. त्यावर शतरंगांची कमळं फुलली होती. पाण पक्षी कलध्वनी करत होते, भुंगी रुंजी घालत होते. ते उद्यान आणि ते जलाशय पाहून Ram लक्ष्मणांना अगदी हर्ष झाला. रामालाही सुख देणारे ते आरामस्थळ खरोखरी परमरम्यच म्हटलं पाहिजे. त्यांनी तिथल्या माळी लोकांना विचारलं, चारी दिशांना चौकसपणे पाहिलं आणि आनंदित अंतःकरणाने ते फळं आणि फुलं तोडू लागली. अगदी याच वेळी सीताही तेथे आलेली होती. तिच्या मातुश्रींनी गिरिजा पूजनासाठी तिला पाठवलं होतं. तिच्या संगती सुंदर आणि चतुर अशा काही मैत्रिणी होत्या. त्या मधुर मनोहर अशी गीतं गाऊ लागल्या. जलाशयाच्या शेजारीच गिरिजेचं देवालय होतं. बघताच मोहिनी पडावी असं ते देवालय होतं. त्याचं वर्णन करणं कठीण. आपल्या सख्यांसमवेत सीतेनं त्या जलाशयात स्नान केलं आणि नंतर उत्साहित मनानं ती देवीच्या मंदिराकडे गेली. भक्ती पुरस्सर तिनं जगदंबेची पूजा केली आणि आपल्यासाठी सुभग आणि सुयोग्य वर तिनं तिच्याकडे मागितला. मधल्या काळात तिच्याबरोबर आलेल्यांपैकीच एक मैत्रीण उद्यान पाहायला म्हणून गेली होती. तिच्या दृष्टीनं ते दोघे भाऊ पडले आणि ती आनंदाने अगदी बेभान झाली. सीतेपाशी परत आली. तिच्या अंगावर रोमांच आणि डोळ्यातून दारा अशी तिची अवस्था पाहून सर्व सख्यांनी विचारलं, अगं एवढा आनंद व्हावा असं झालं तरी काय? उद्यान पाहण्यासाठी दोन कुमार आलेत, अगदी कोवळ्या वयाचे, एक सावळा आहे आणि एक अगदी गोरा गोरा पान. सांगू तरी कसं बाई, अगं वाणीला डोळे नाहीत आणि डोळ्यांना वाचा नाही. सखीचं ते बोलणं ऐकून साऱ्या सख्या हर्षित झाल्या. सीतेच्या मनातही पराकाष्ठेची उत्कंठा निर्माण झाली हे त्यांनी ओळखलं. तेव्हा त्या सख्यांपैकी एक जण म्हणाली, गडे हो, काल मुनींच्या समवेत कोणी राजकुमार आल्याचं मी ऐकलंय, तेच हे असतील. अगं त्यांनी म्हणे आपल्या रूप सौंदर्यानं नगरातल्या साऱ्या स्त्री पुरुषांना अगदी मोहिनी घातली आहे. जिकडं तिकडं लोक त्यांच्या स्वरूपाचंच वर्णन करतायत, अगदी पाहण्याजोगेच आहेत ते.
त्या सखीचं बोलणं सीतेला फार आवडलं. तिचे डोळे त्यांच्या दर्शनासाठी आसुसले. ते राजकुमार जिनं आधी पाहिले होते त्या सखीला पुढे करून अन्य सख्यांसह सीता निघाली. तिची आणि श्रीरामांची जन्म जन्मांतरीची प्रीती अजूनपर्यंत कुणाच्याच ध्यानात आली नाही. सीतेला मात्र नारदांच्या वचनाचं स्मरण झालं. तिच्या मनात पवित्र प्रीती निर्माण झाली. शिशु हरिणीसारखी चकित बावऱ्या डोळ्यांनी ती सगळीकडे पाहू लागली. कंकण आणि मेखलेला जडवलेल्या घागऱ्यांचे आवाज कानावर आले. असा थोडा विचार करून श्रीराम लक्ष्मणाला म्हणाले, अरे, विश्वविजयासाठी निघालेल्या मदनाच्या दुंदुभी वाजतायत. बोलता बोलता श्रीरामानी त्या दिशेला वळून बघितलं मात्र त्यांचे डोळे सीतेच्या मुखचंद्राचे चकोर झाले. तिच्याकडे पाहताच त्यांचे डोळे एकदम स्थिर झाले. त्यांच्या डोळ्यातला निमीच नाहीसा झाला. त्याला विलक्षण संकोचल्यासारखं झालं. रसिक हो, निमी हा जानकीचा पूर्वज बर का. त्याचा निवास डोळ्याच्या पापणीत असतो. आता भावी वरवधूंच्या एकांत भेटीच्या वेळी वडील मंडळींनी तिथं कशाला राहायचं? Ram अनिमिष नेत्रांनी सीतेकडं पाहत राहिले. तिचं रूप पाहून ते अतिशय सुखी झाले. मनातल्या मनात त्यांनी पुष्कळ स्तुती केली, पण प्रत्यक्ष बोलणं मात्र त्यांना काही सुचलं नाही. ब्रह्मदेवानं आपलं सारं नैपुण्य पणाला लावलंय आणि एक स्त्री रत्न निर्माण केलं आणि विश्वाला प्रगट केलं. सौंदर्य अधिक सुंदर झालं. लावण्याच्या घरी दीपज्योत उजळली. अहो, सगळ्याच उपमा या कविजनांनी उष्टवून टाकल्यात. व्या विदेह राजकुमारीला उपमान तरी कुठून आणावं? याप्रमाणे मनातल्या मनातच म्हणत प्रभू आपल्या अवस्थेविषयी विचार करू लागले. शुद्ध अंतःकरणानं आपल्या पवित्र अनुजाशी समययोग्य शब्दात भाषण करू लागले. वत्सा, हिच्यासाठीच हा धनुर्यज्ञ सुरू होणार आहे. हीच ती जनक राजनंदिनी. सखीजनांनी गौरी पूजेसाठी तिला इथं आणलेलं आहे. साऱ्या उद्यानाला उजळवीत ही इथं वावरती आहे. हिचं अलौकिक सौंदर्य पाहून स्वभावतःच पवित्र असणारं माझं मन विचलित झालंय. याचं कारण काय ते त्या विधात्यालाच माहिती. पाहिलंस का माझी शुभांग कशी स्फुरण पावतायत. लक्ष्मणा, रघुवंशीयांचा स्वभाव तुला ठाऊक आहे.
त्यांचं मन कुमारगावर चुकून देखील पाऊल टाकणार नाही. मला स्वतःला तर माझ्या मनाविषयी पूर्ण विश्वास आहे. त्यानं स्वप्नातही कधी परस्त्री पाहिलेली नाही आणि पाहणारही नाही. अरे, ज्यानी रणांगणात कधीही शत्रूला पाठ दाखवली नाही, परस्त्री स्वप्नातही पाहिली नाही, याचकाला कधीही नकार दिलेला नाही, असे नरश्रेष्ठ जगात फार थोडे असतात. लक्ष्मणाबरोबर असं भाषण करीत असतानाच प्रभूचं मन मात्र सीतेच्या सौंदर्य मकरंदाचं पान एखाद्या मधुपाप्रमाणे लोभावून करत होतं. सीता चकित होऊन चहू दिशांना पाहत होती. गेले तरी कुठे हे राजकुमार, ही चिंता तिच्या मनाला लागली. मृग शावकाच्या नेत्रांनी सीता जिकडे जिकडे पाही तिकडे तिकडे शुभ्र कमलांचा पाऊस पडतोय असं तिला वाटे. तेवढ्यात एका सखीला दिसलं की एका लतेआड ते कुमार आहेत. ते श्यामल गौर कुमार तिनं खुणेनं सीतेला दाखवले. ते रूप पाहता तिचे डोळे लोभावले. आपला हरवलेला कोशच पुन्हा गवसला इतका आनंद तिच्या डोळ्यांना झाला. रघुनायकाचं ते लावण्य पाहून थक्क झाली. पापण्यांची उघडझापच थांबली. स्नेहाधिक्यानं तिच्या अंतःकरणाला वेडावल्यासारखं झालं. शरदचंद्र निहाळता निहाळता एखादी चकोरी मग्न व्हावी तशी ती झाली. लोचनांच्या वाटेनं तिनं श्रीरामांना अंतःकरणात आणून स्थिर केलं. त्या चतुर मुलीनं मग डोळ्यांची कवाडं अगदी घट्ट बंद करून घेतली. सीतापुरती प्रेम विव्हल झालीये हे सख्यांनी मात्र ओळखलं. मनोमन संकोच वाटून त्या बोलल्या मात्र नाहीत. लता कुंजातून ते दोघे भाऊ एवढ्यातच बाहेर आले. जणू दोन निष्कलंक चंद्रच मेघपटल बाजूला सारून बाहेर आले. दोघे बंधू म्हणजे लावण्याची सीमा. नील आणि पीत कमलाप्रमाणे शरीराची शोभा, मस्तकांवर केसांचे झुपके, त्यात मधून मधून कळ्या फुलांचे गुच्छ गुंफलेले, भाल प्रदेशावर तिलक, त्यावर श्रमबिंदू तरारलेले, मनोहर कर्णभूषण झळाळतायत, बाकदार भुवया आणि काळे कुरळे केस, नवसरोजासारखे लालस लालस डोळे, हनवटी, नाक, गाल हे सारेच अवयव अगदी सुरेख. हास्य विलास तर बघणाऱ्यांचं मन विकत घेईल असा.
मुखाचं लावण्य तर काय वर्णन करावं, असंख्य कामदेवांनी लज्जित व्हावं असं त्यांचं सौंदर्य. वक्षस्थलावर रत्नमाला, वळणदार शंखांसारख्या माना, कामदेवांच्या गजशावकांच्या शुंडांसारखे सुकुमार पण बलशाली बाहू, दोघांच्याही डाव्या हाती फुलांच्या परड्या. त्यातल्या त्यात तो श्यामवर्णाचा कुमार फारच गडे सुंदर. सिंहकटीवर पीतांबर धारण केलेले शील आणि शोभा यांचं भांडारच. अशा सूर्य कुलभूषण श्री रामचंद्रांच्या दर्शनानं त्या सर्व सखींचं भानच हरपलं. त्यातली एक चतुर शहाणी सखी तिनं धीर धरला. सीतेचा हात हातात घेऊन ती म्हणाली, अगं अगोदर या राजकुमारांना पोटभर पाहून घ्या, मग करता येईल गौरीचं ध्यान. लाजेनं चूर होऊन सीतेनं डोळे उघडले तर समोरच रघुकुल सिंह उभे. तिनं रघुपतींची ती सौंदर्य मूर्ती नखशिखांत पाहून घेतली. आपल्या वडिलांनी लावलेल्या पणाचं स्मरण होताच ती हेलावली. सीतेची जी झपाटल्यासारखी अवस्था पाहून मात्र साऱ्या मैत्रिणी भ्याल्या. म्हणाल्या, किती बाई उशीर झाला. एक चुणचुणीत सखी म्हणाली, उद्या की नाही याच वेळी इथं येऊ. हे म्हणता म्हणता ती मनात हसली. तिचं ते अर्थगूढ बोलणं ऐकून सीता आणखी लाजली. उशीर झालाय, आई रागवेल अशी भीती तिला वाटली. तरी देखील धीर धरून तिनं रामरूप अंतःकरणात आणलं. आपण आपल्या वडिलांच्या अधीन आहोत याचं भान येऊन ती परत निघाली. पण पशु पक्षी लता वृक्ष यांच्याकडे पाहण्याचं मिश करून ती पुन्हा पुन्हा वळून बघत होती. रघुवीरांचे सौंदर्य असं पुन्हा पुन्हा न्याहाळल्यामुळे तिच्या अंतःकरणातल्या प्रेमाला जणू उधाण आलं होतं. शिवधनुष्य फार अवजड आहे तिला उगीचच आठवलं. ती व्याकुळल्यासारखी झाली. ती श्यामल मूर्ती हृदयांतरी स्थापन करूनच तिला राजप्रासादाची वाट. सुख, स्नेह, सौंदर्य आणि गुण यांची खाण असणारी जानकी परत निघालेली श्रीरामानी पाहिली तेव्हा त्यांनी आपल्या चित्ताच्या भिंतीवर प्रीतीच्या रंगांनी तिच्या स्वरूपाचं चित्र रेखाटलं. सीता भवानीच्या मंदिरात गेली. तिने तिच्या चरणांना वंदन केलं आणि हात जोडून म्हणाली, जय जय गिरीवर राज किशोरी, जय महेश मुखचंद्र चकोरी, जय गजवदन षडानन माते, जगज्जननी दामिनी द्युतिगात्रे.
अगं तुला मध्य अंत आदी मुळीच नाही. तुझ्या अमित प्रभावाचं आकलन वेदांनाही झालेलं नाही. या विश्वाची निर्मिती, पालन आणि नाश करणारी तूच आहेस. अवघं विश्व वेड करून तू स्वेच्छेनं विहार करीत राहतेस. पतीलाच आपलं इष्टदैवत मानणाऱ्या ज्या श्रेष्ठ स्त्रिया आहेत त्याच माते तुझं स्थान पहिलंय. तुझा महिमा शारदा आणि शेषही सांगू शकत नाहीत. हे वरदायिनी त्रिपुरारी प्रिये, तुझ्या सेवेनं चारीही पुरुषार्थ प्राप्त होतात. तुझ्या चरणकमलांची पूजा करून देव, दानव, मुनी इत्यादी सर्व सुखी होतात. तू सर्वांच्या अंतःकरणात निवास करतेस. माझे मनोरथ तुला पूर्ण कळले, ते मी बोलून दाखवावं असं नाही. असं म्हणून वैदेहीनं गिरिजेचे चरण धरले. सीतेची शालीनता आणि तिच्या अंतःकरणातलं प्रेम पाहून भवानी प्रसन्न झाली. मूर्तीच्या गळ्यातली माळ खाली गळली. देवीनं मंद हास्य केलं. प्रसाद समजून ती माळ सीतेनं अत्यंत आदरानं आपल्या मस्तकी धारण केली. गौरी हर्ष निर्भर होऊन बोलू लागली, सीते, माझा आशीर्वाद ऐक, तुझी कामना पूर्ण होईल. नारदांचा शब्द केव्हाही पावन आणि सत्यच असतो. ज्याचा तुझ्या मनाला निदिध्यास लागलाय तो सहज सुंदर आणि श्याम वर्णाचा वर तुला मिळेल. तो करुणा निधान आहे. तुझे शील प्रीती यांची थोरवी तो जाणतो. गौरीनं असा आशीर्वाद दिल्यावर सीता आनंदली. सख्याही हर्षित झाल्या. भवानीची पुन्हा पुन्हा पूजा बांधून सीता आपल्या भवनाकडे परतली. गौरी अनुकूल आहे हे समजल्यावर सीतेला केवढा आनंद झाला हे सांगणं कठीण. मांगलमूल्य अशी तिची सर्व वामांग स्फुरण पाहू लागली. सीतेच्या लावण्याची मनोमन स्तुती करीत श्रीरामही लक्ष्मणासह गुरुदेवांजवळ येऊन पोचले. प्रभूंनी घडलेला सारा वृत्तांत कौशिक मुनींपाशी निवेदन केला. रामांचा स्वभाव अत्यंत सरळ, कपटाचा त्यात लवलेश नाही. गुरुदेवांनी फुलं स्वीकारली. त्या फुलांनी त्यांनी आपली नित्य पूजा आटोपली. दोन्ही भावांना शुभाशीर्वाद दिले. तुमचे मनोरथ सुफल होतील हे ऐकून Ram लक्ष्मण अतिशय सुखावले.
विज्ञानी मुनीश्वरांनी भोजन केले आणि मग ते काही पौराणिक कथांचं निवेदन करू लागले. दिवस मावळला. गुरुदेवांची आज्ञा घेऊन ते दोघे भाऊ संध्या वंदन करण्यासाठी निघून गेले. पूर्व दिशेला चंद्रोदय झाला. श्रीरामांना तो सीतेच्या मुखासारखा सुखद वाटला. त्यांनी परत परत विचार केला व त्यांना वाटलं, चंद्र काही सीतेच्या मुखासारखा नाहीये. त्याचा जन्म खाऱ्या समुद्रात, हलाहल त्याचं भावंड, दिवसा तर तो निस्तेजच असतो. परत त्याच्यावर कलंक आहे. सीतेच्या मुखाशी साम्य साधणं चंद्रासारख्या क्षुद्रांना साधणं नाही. चंद्र झिजतो आणि वाढतो, विरहिणींना पीडा देतो. संधी सापडताच त्याला राहू ग्रासतो, तो चक्रवाकांना शोक करायला लावतो. सूर्य विकासी कमलांचा हेवा करतो. छे, अरे चंद्रा, तुझ्या ठाई अनेक अवगुण आहेत. वैदेहीच्या मुखाला तुझी उपमा देण्यानं अनौचित्य होईल, दोषही लागेल. याप्रमाणे चंद्राच्या निमित्तानं प्रभूंनी सीतेच्या वदन कांतीचं वर्णन केलं. आणि बरीच रात्र झाली हे लक्षात येतात ते दोघे परत गुरुदेवांकडे निघाले.